महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय विजयचे मोहिते पाटील साहेब उर्फ दादा यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम अच्छा या संवाद मेळाव्यासाठी अनेक मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन सर्वांचं समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत सर्वांना विनंती आहे सर्वांनी समोर बसून घ्यायचं आहे स्थानापन्न व्हायचं आहे ईव्हीएम हटाओ देश बचाओ लोकशाहीला बळकट करण्यासाठी योग्य दिशा देण्यासाठी आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थांशी संवाद साधण्यासाठी हा संवाद मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे यासाठी देशाचे नेते माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं विशेष आगमन झालेलं आहे त्यांचं पुनशे एकदा समस्त ग्रामस्थ मार्करवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत श्यामराव एक मागे मागित एक दोन आहेत हो एक हॅलो त्याचबरोबर आजच्या संवाद मिळाव्यासाठी माडा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब उर्फ भैया साहेब यांचे अडी सहर्ष स्वागत आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकरवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत त्याचबरोबर माळेश्रा सोलापूर जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून आलेल्या सर्वच सुजाण नागरिक नेते मंडळी माता भगिनी या सर्वांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकरवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आणि आजच्या संवाद मेळाव्याचं प्रास्ताविक सन्माननी आदरणीय नानासाहेब मारकड सर यांनी करावं असं मी संयोजकाच्या वतीनं विनंती करतो सन्माननी आदरणीय नानासाहेब मारकड सर आजच्या या आक्रोश सभेसाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांचा मार्कवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो मार्कवाडी जनतेचा आक्रोश ऐकण्यासाठी या देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार गट या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील या माळशिरस तालुक्याचं आणि या राज्याचं नेतृत्व करणारे आमचे लाडके माजी उप मुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील विद्यमान खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील विद्यमान आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकार या विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक राम रामहरी रुपनवर साहेब त्याचबरोबर व्यासपीठावरील या आजूबाजूचे सर्व लोक सर्वांची नावं घेणं आपल्याला वेळ कमे सर्वांची मी व्यासपीठावरील लोकांची माफी मागून या मार्कवाडी गावामध्ये घडलेला घटनाक्रम अगदी थोडक्यामध्ये सांगत आहे हो आणि पत्रकार मित्रांनो आपण सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीचा निकाल तेवीस 20 नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी बाहेर आला आणि हा निवडणुकीचा जो निकाल आहे तो निकाल प्रत्येक मीडियानं वेगळ्या माध्यमातून तो प्रसारित होऊ लागला काही ठिकाणी विजयाचे गुलाल पडू लागले याच पद्धतीनं मारकडवाडी गावामध्ये सुद्धा आदरणीय उत्तमरावजी जनकर साहेब यांचा विजय झाला अशा प्रकारच्या बातम्या प्रथम येऊ लागल्या परंतु सर्व लोकांनी जो संध्याकाळच्या वेळेमध्ये सर्व लोक एकत्र जमा झाले आणि त्या लोकांच्या लक्षात आलं की मारकडवाडी गावाचे जी आकडेवारी आलेली आहे ती सर्वांना आक्रोश करता कर येऊ शकते किंवा सर्वांना अतिशय न पटणारी आकडेवारी आहे अशी काय घटना आहे हे सर्वांचा तपास गेला चालू झाला आणि ती सर्वांच्या लक्षात आलं की आजपर्यंत गाव किंवा या प्रचार यंत्रणेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या नाहीत अशा प्रकारचा उलट निकाल आला माननीय उत्तमराव जानकर साहेब यांच्या विचाराने चालणारं गाव होतं यांना यांच्या पाठीशी सर्व अगदी लहान मुलापासून सुद्धा हे ध्वज घेऊन या रस्त्यानं पळणारी मुलं होती वयस्कर माणसांनी ज्या लोकांचं ऐंशी वर्षांपेक्षा जास्त मतदान झालं त्या सर्व लोकांनी मतदान अगोदरच्या वेळेमध्ये या उत्तमराव जानकर साहेब यांच्या पाठीशी दिलं होतं परंतु जो आकडेवारी आली ती या ठिकाणी उत्तमराव जानकर यांच्या यांना मिळणारं मताधिक्य हे कमी आणि विरोधी उमेदवाराला मिळणारं मत मतदान हे जास्त होतं आणि त्यामुळे सर्व लोक एकत्र जमा झाले आणि त्या गावाने ठरवलं सर्वांनी आम्ही ठरवलं की काहीतरी गडबाड आहे